एक खुलासा. AAPLIDUNIYADARI हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर.
भीषण अपघातानं मांगूर तस्करीचं फुटलं बिंग....१५ लाख रुपयांचे प्रतिबंधित मासे जप्त. नाशिक पुणे महामार्गावर झालेल्या भीषण अपघाताने केवळ वाहतुकीचा प्रश्न निर्माण केला नाही, तर अवैध तस्करीचे मोठे जाळे उघड केले आहे. 15 लाख रुपयांचे प्रतिबंधित मांगूर मासे वाहून नेणारा ट्रक पलटी झाल्याने या तस्करीचे बिंग फुटलंय. नाशिकजवळील दोडी फाटा परिसरात उभ्या असलेल्या ट्रकला पाठीमागून भरधाव ट्रकने जोरदार धडक दिली. अपघात इतका भीषण होता की धडक देणारा ट्रक थेट रस्त्याच्या खाली पलटी झाला. मदतकार्य सुरू असताना पोलिसांनी ट्रकची तपासणी केली आणि त्यावेळी मोठं बिंग फुटलं. मांगूर मासे भारतात विक्री आणि साठवणूक करण्यास कायद्याने बंदी आहे. याच माशांची तस्करी या ट्रकमधून सुरू होती. अपघातात काही जण किरकोळ जखमी झाले असून ट्रकचे मोठे नुकसान झाले आहे. मात्र या अपघातामुळे अवैध मासे वाहतुकीचा गंभीर मुद्दा पुन्हा एकदा समोर आलाय. सध्या पोलिसांनी ट्रक चालकासह इतरांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय. तसंच हे मासे कुठून आणले गेले आणि कुठे नेले जाणार होते याचा तपास सुरू आहे. अपघातामुळे उघड झालेली ही तस्करी प्रशासनासाठी डोकेदुखी ठरलीय. अवैध मार्गाने सुरू असलेला मांगूर मासे व्यापार थांबवण्यासाठी अधिक कडक पावले उचलण्याची गरज असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. AAPLIDUNIYADARI, अक्षय गायकवाड, सिन्नर.